नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी रिंगणाच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कोणीही जानकीला बाहेर पडू देत नाही. परंतु त्याचवेळी लताबाई म्हणतात, नाही, आता मी माझ्या लेकीला असं एकटं सोडू शकत नाही, काहीही झालं तरी मी जानकीजवळ जाणारच, असं म्हणत शेवटी ते रिंगण तोडत आई बोलावी ते म्हणताच जानकीच्या समोर लताबाई उभ्या राहतात. लताबाई जानकीकडे पाहू लागतात, त्यांचे अश्रू अनावर होतात. लताबाईंना काय बोलावं काहीच कळत नाही. लताबाई जानकीला म्हणतात, जुनी रक्ताची नाती जुळणार ग बाई जुळणार, मायलेकींची भेट होणार आज होणार. आता मात्र जानकीला काहीच कळत नसतं. तर लताबाईंना जानकीला पाहताच जुने क्षण आठवतात. ज्या दिवशी जानकी लताबाईंच्या पायावरचं कुंकू पुसत असते त्यावेळी नकळतपणे का होईना परंतु लताबाईंनी आशीर्वादाचा हात जानकीच्या डोक्यावर ठेवलेला असतो. नकळतपणे त्यांनी आपल्या मुलीला आशीर्वाद दिलेले असतात. हे क्षण लताबाईंना आठवतात आणि लताबाई जानकीकडे पाहू लागतात. आता हे सर्व दृश्य ऐश्वर्या पाहत असते. लताबाई नकळतच जानकीच्या गालावरून हात फिरवतात. मायेचा स्पर्श जानकीला जाणवताच जानकीही लताबाईंकडे पाहू लागते. जानकीला तर काहीच कळत नसतं. लताबाई जानकीला पाहून खूप खुश असतात. त्या जानकीला अगदी डोळे भरून पाहत असतात. तिचे हात हातात घेतात, हातांना पप्पी देतात, तिला एवढं मायेने कुरवाळत असतात. गेली कित्येक वर्ष आपली लेक आपल्यापासून दूर होती हे सगळं काही त्यांना आठवत असतं आणि तीच माया पुन्हा एकदा ते जानकीवर करत असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या आता झुंबरची दोरी हातात घेते आणि रागानेच त्यांच्याकडे पाहत असते. नकळतच जानकीच्या तोंडून आई हा शब्द येणार आणि त्याचवेळी जानकीचा लक्ष ऐश्वर्याकडे जातो. आता ऐश्वर्याच्या हाती झुंबरची दोरी आहे हे जानकीच्या लक्षात येतं आणि म्हणूनच जानकी झुंबरकडे पाहते तर झुंबर हलत असतो आणि काही कळायच्या अगोदरच ऐश्वर्याने जोरातच ती झुंबरची दोरी ओढलेली असते आणि त्यामुळेच झुंबर आता जमिनीवर कोसळणार आणि लताबाईंवर पडणार. परंतु त्या क्षणी जानकी लताबाईंना बाजूला ढकलते आणि दुसऱ्या दिशेला जानकी फेकली जाते. तर आता जानकी खुर्चीवर आदळते आणि तिच्या डोक्याला मार लागतो. इकडे मात्र लताबाई सुखरूप असतात, परंतु ओवी आणि घरातील सर्वच जण मोठ्याने जानकी असं ओरडताच, इकडे ओवी आई असं ओरडताच ऋषिकेश धावत पळत आतमध्ये येतो. आता ऋषिकेशसोबत नाना आणि सारंगही असतात. ऋषिकेश जानकीची ती अवस्था पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. ऋषिकेश जानकीला सावरतो, तिला उठवण्याचा प्रयत्न करतो, परंतु जानकीच्या डोक्याला जबरदस्त मार लागल्यामुळे जानकी काही शुद्धीवर येत नाही. इकडे मात्र ऐश्वर्याचा हाही प्लॅन फसलेला असतो. आता ऋषिकेश जानकीला उचलतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. तर दुसरीकडे सौमित्र आता लताबाई नक्की कोण आहेत, खरंच त्या पार्वती आई आहेत का याचा शोध घेण्यासाठी मुंबईत आलेला असतो. तर आता सौमित्राचा एक मित्र त्याला सगळी काही इन्फॉर्मेशन देतो. सौमित्र म्हणतो, बोल ना, तुला त्या बाईंबद्दल माहिती कळाली आहे का? तर आता सौमित्राचा मित्र म्हणतो की हो, तुला हवी असणारी सगळी माहिती मिळाली आहे आणि ती माहिती या पेनड्राईव्हमध्ये आहे. हवं तर तू सगळी काही माहिती चेक कर. त्या बाईबद्दल खडानखडा माहिती आहे. ती बाई एक नंबरची फ्रॉड बाई आहे आणि तुला हा पेनड्राईव्ह पाहिल्यानंतर सगळं काही कळेलच. आणि हो, तुला हवी ती सगळी माहिती यामध्येच आहे. सौमित्र म्हणतो, खरंच thank you so much असं म्हणत आता सौमित्र मित्राचे आभार मानतो. आता तो मित्र तिथून निघून जातो. तर त्यानंतर सौमित्र आता पेनड्राईव्ह चेक करतो. आता त्या पेनड्राईव्हमधील माहिती पाहिल्यानंतर सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्याच्या मित्राने आता लताबाईंबद्दलची सगळीच माहिती काढलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी बेशुद्ध असते. ऋषिकेश तिला बेडवर झोपवतो, तिला उठवण्याचा प्रयत्न करतो, परंतु जानकी काही शुद्धीवर येत नाही. आता अवंतिका आणि ऋषिकेश जानकीची काळजी घेत असतात, परंतु जानकी शुद्धीवर येत नाही. अवंतिका तिच्या डोळ्यावर पाणीही मारून पाहते, परंतु तरीसुद्धा जानकीला शुद्ध येत नाही. आणि म्हणूनच अवंतिका ऋषिकेशला म्हणू लागते, दादा तुम्ही डॉक्टरांना बोलवा, कारण जानकी वहिनी शुद्धीवर येत नाही आहेत. आता ऋषिकेश डॉक्टरांना फोन करायला घेतो. तर इकडे नानांनाही जानकीची खूप काळजी वाटत असते. नाना म्हणू लागतात, जानकीने सगळं काही एक हाती केलं आहे, एवढी धावपळ करूनही आता सगळं काही तिच्याच बाबतीत घडावं का? परंतु तो झुंबर कसा पडला काहीच कळत नाही. अवंतिका म्हणते, हो ना नाना, अहो एवढे दिवस त्याला काहीच झालं नाही आणि आता अचानकच कसा काय पडला? आता मात्र विषय बदलण्यासाठी सारंग नाटक करत म्हणतो, कदाचित खूप जुना झालाय ना तो, गंज लागली असेल आणि कुठेतरी हुक तुटला असेल आणि म्हणूनच पडला असेल असं म्हणत आता सारंग ऐश्वर्याची बाजू घेण्याचा प्रयत्न करतो आणि विषय टाळण्याचा प्रयत्न करत असतो. सुमित्राताई म्हणतात, काय चाललंय तुमचं? जानकीची अवस्था बघा ना, ती एवढी बेशुद्ध आहे आणि झुंबर कसा पडलाय यावर तुम्ही चर्चा करताय का? शेवटी आत्तापर्यंत जानकीलाच त्यांनी मुलगी मानलेली असते आणि शेवटी जानकीची ही अवस्था पाहून सुमित्राताईंचा जीव तीळ तीळ तुटत असतो. सुमित्राताई जानकीच्या बाजूला बसतात, तिचा हात हातात घेतात आणि म्हणतात, जानकी बाळा, अगं उठ ना गं, अगं अशी नको गं राहूच, माझ्यावर रागवली आहेस का? अगं मंगळागौरीचा खेळ खेळत असताना मी तुला हिनवलं, मी तुला खूप काही बोलली आणि म्हणून तू माझ्यावर रुसली आहेस का? जानकी खरंच मला माफ कर गं, पण उठ ना गं जानकी. सुमित्राताईंच्या डोळ्यातील अश्रू आईची माया सांगून जातात. आता जानकी काही शुद्धीवर येत नसते, परंतु इकडे सुमित्राताईंची ती अवस्था पाहून सारंगला मात्र धक्काच बसतो. अवंतिकालाही खूप वाईट वाटत असतं की जानकी वहिनींची ही अवस्था तेही पाहू शकत नसते. सर्वच जण जानकीच्या काळजीत असतात. आलेल्या मंगळागौरीच्या सगळ्याच बायका जानकीचा विचार करत असतात आणि लताबाईंना विचारतात, ताई अहो तुम्हाला तर काही लागलं नाही ना?
लताबाई म्हणतात, नाही नाही, मला काहीच लागलं नाही. तर आता त्या बायकांमध्ये चर्चा रंगते ती म्हणजे जानकीची. त्या म्हणू लागतात, तुम्हाला तर तुमच्या सुनेनेच वाचवलं. तर लताबाई म्हणतात, नाही नाही, जानकी माझी सून नाही, ती तर माझी. परंतु त्याचवेळी ऐश्वर्या म्हणते, अहो तुम्ही इथे चर्चा काय करताय? सर्वांनाच उशीर झाला असेल ना? खरंच किती भयंकर घडलं आपल्या घरात. आमच्या घरात एवढं भयंकर घडेल असं कधी वाटलंही नव्हतं. बरं झालं कोणाच्या जीवाला दुखापत नाही झाली आणि जानकीला थोडीफार झाली, ती लवकरच शुद्धीवर येईल. सर्वच जण विचारतात, जानकी बरी आहे ना? ऐश्वर्या म्हणते, हो हो, तुम्ही काळजी करू नका. पण मी काय म्हणते, आता हे सगळं काही घडल्यानंतर मला नाही वाटत की आता आमच्या घरी मंगळागौरीचा खेळ पूर्ण होईल, त्यामुळे तुम्ही आलात तरी चालेल. तर त्या बायका म्हणू लागतात, पण जानकीची तब्येत? तर ऐश्वर्या म्हणते, अहो तिच्या तब्येतीची तुम्ही काळजी करू नका, तिला नक्कीच बरं वाटेल. आणि हो, तिला बरं वाटलं की मी तुम्हाला फोन करून कळवेनच ना. पण पाऊसही आहे, तुमची कोणाची अडचण नको ना व्हायला, तुम्ही या बरं, चला चला चला, असं म्हणत ऐश्वर्या त्या सगळ्यांना तिथून घालवते. आता त्या सगळ्याच बायकांना ऐश्वर्याच्या वागण्याचा खूप राग येत असतो. त्या बायका बाहेर पडताच ऐश्वर्या म्हणते, जा जा, परत येऊ नका, अगोदरच इथे काही कमी प्रॉब्लेम नाही झाले आहेत. आता मात्र लताबाई रागानेच ऐश्वर्याकडे पाहतात. ऐश्वर्या म्हणते, काय झालं, तू का अशी पाहतेस? जा गप्प इथून निघून जा. लताबाई म्हणतात, नाही, इथून निघून जाणार नाही. तुला काय वाटलं गं, हे सगळं काही कोणी केलं हे मला कळणार नाही? हे सगळं काही तूच केलंयस ना? या कारस्थानामध्ये तुझाच हात आहे ना? तर आता ऐश्वर्या लताबाईंच्या तोंडावर हात ठेवते आणि त्यांना गप्प करण्याचा प्रयत्न करते. लताबाई म्हणतात, गप्प बसणार नाही, आतापर्यंत खूप गप्प बसली आहे, परंतु आता नाही, कारण आता तू माझ्या मुलीच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलायस. परंतु ऐश्वर्या, एक गोष्ट विसरू नकोस, खोट्याला पाय नसतात आणि ते तुला कधीच साध्य होणार नाही. कितीही खोटेपणा करण्याचा प्रयत्न कर, पण तू कधीही जिंकणार नाही. अगं बघतेस ना आईची लीला, अगं बघ, तू मला तिथे हॉस्पिटलमध्ये सुद्धा मारण्याचा प्रयत्न केलास, पण काय घडलं? आता मात्र ऐश्वर्याला तो क्षण आठवतो. लताबाई म्हणतात, तिथे सुद्धा माझ्या मुलीनेच मला वाचवलं आणि आजही तू मला मारण्याचा प्रयत्न केलास, परंतु इथे सुद्धा माझी मुलगीच माझ्यासाठी धावून आली. अगं रक्ताची नाळ आहे ग, तू आम्हाला कितीही दूर करण्याचा प्रयत्न कर, पण तू कधीच ते करू शकत नाही. मी ते आली आहे तेव्हापासून माझी आणि माझ्या मुलीची ताटाटूट करण्याचा तू प्रयत्न करतेस, पण ते तुला कधीच साध्य होणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आज माझ्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलास, पण माझा जीव गेला नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर माझ्या मुलीच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला सोडणार नाही. आता जर माझ्या जानकीला काही झालं तर तुझा हा शेवटचा दिवस असेल, एवढं मात्र लक्षात ठेव. आता जा आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी देवाला प्रार्थना कर, असं म्हणत लताबाईंनी अगदी ठणकावून ऐश्वर्याला ताकीद दिलेली असते. आता लताबाईंचा हा कॉन्फिडन्स पाहून ऐश्वर्याही घाबरून जाते. तर दुसरीकडे ऋषिकेशने डॉक्टरांना बोलावलेलं असतं. आता डॉक्टर जानकीच्या डोक्यावर मलमपट्टी करतात.
ऋषिकेश विचारतो, डॉक्टर सिरियस तर नाही आहे ना? डॉक्टर म्हणतात, नाही, काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, परंतु खूप जोराचा असा डोक्याला मार लागला आहे आणि म्हणूनच त्या बेशुद्ध पडल्या आहेत. लवकरच शुद्धीवर येतील, काळजी करू नका. असं म्हणत आता डॉक्टर औषधोपचार करतात आणि तिथून निघून जातात. ऋषिकेश त्यांना पोचवण्यासाठी बाहेर पडतो. तर इकडे सुमित्राताई आणि अवंतिका या दोघींनाही जानकीची खूप काळजी वाटत असते. सुमित्राताई म्हणतात, जानकी बाळा, अगं उठ ना गं. परंतु जानकी काही शुद्धीवर येत नसते. तर त्याचवेळी लताबाई तिथे येतात आणि सुमित्राताईंना विचारतात, कशी आहे जानकी? सुमित्राताई म्हणतात, अजूनही शुद्धीवर आली नाही. आता मात्र लताबाई जानकीकडे पाहतात. आपल्या मुलीची ती अवस्था पाहून लताबाईंना खूप वाईट वाटतं. लताबाई मनाशीच म्हणतात, जानकी बाळा, हे सगळं काही माझ्याचमुळे घडलंय ना गं. माझ्या अशुभ पावलामुळे तुझ्या आयुष्यात दुःख आलंय ना गं. अगं माझी अशुभ पावलं तुझ्या आयुष्यात आली आणि दुःखाचा डोंगर तुझ्यावर कोसळत गेला. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारी, आईसारखी माया करणारी सासू माझ्यामुळे दुरावली आहे. तुझा सुखाचा संसार आणि या सुखाच्या संसारात मी कुठेतरी मिठाचा खडा टाकला. हो ना गं जानकी, किती सुखाचा संसार होता गं तुझा. तुझं हे घर म्हणजे गोकुळ होतं आणि या गोकुळात मी आले आणि ह्या गोकुळात उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून माझ्या मुलीचा संसार मी उद्ध्वस्त केला. नाही गं जानकी, नाही, आता मी इथे नाही थांबू शकत. कुठल्या तोंडाने मी तुला सांगू की मी तुझी आई आहे? हे सगळं काही माझ्यामुळे घडलं आहे. तुझ्या आईनेच तुझ्या संसाराची राख रांगोळी केली आहे. तुझ्या ह्या घराला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता नाही. असं म्हणत आता लताबाई तिथून निघून जातात. तर दुसरीकडे ऐश्वर्या घडलेला सर्व प्रकार सारंगला सांगते. सारंग म्हणतो, काय म्हणजे त्या लताबाईंना कळालंय जानकी वहिनीच त्यांची मुलगी आहे? ऐश्वर्या म्हणते, अजून मोठ्याने बोला, बोला ना, म्हणजे सगळ्या जगाला ऐकायला जाऊन देत आपल्या इथे काय शिजत आहे ते. सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या तुम्हाला कळतंय का, आता कुठल्याही क्षणी त्या जानकी वहिनीलाही कळू शकतं की ही लताबाईच तिची आई आहे. तर ऐश्वर्या म्हणते, समजते का सारंग, अहो कधीतरी शुभ बोला ना. प्रत्येक वेळी तुमच्या तोंडी अशुभच येतं का? ती एकीकडे जानकी, ती तर मला कधी यशस्वी होऊच देत नाही. बघावं त्यावेळी ती माझ्या मध्ये मध्ये करत असते. आजही ती मध्ये आली आणि म्हणून त्या लताबाईचा जीव वाचला. तर आता सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या तुम्ही पुढचा विचार केलाय का? आता तर त्या लताबाईचा जीव वाचलाय आणि आता जर त्या लताबाईंनी सत्य सांगितलं तर? नाही नाही ऐश्वर्या, मला तरी वाटतंय की आता आपलं भांडं फुटणार, आता सगळ्यांना कळणार की आपण हे सगळं काही कारस्थान केलं होतं. ऐश्वर्या म्हणते, सारंग गप्प बसा, नाहीतर माझ्या आता हातून अशुभ घडेल. सारंग मात्र ऐश्वर्याच्या या बोलण्याला घाबरतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग आत्ताच्या आता इथून बाहेर जायचं आहे आणि त्या लताबाईवर लक्ष ठेवायचं आहे. काहीही झालं तरी ती लताबाई जानकीला भेटायला नको, कळतंय का तुम्हाला?
सारंग म्हणतो, सगळं काही कळतंय, परंतु ऐश्वर्या एक गोष्ट विसरू नका, आता सत्य सगळ्यांना कळणार, आपलं भांडं फुटणार, काही झालं तरी आता हे सत्य लपून राहणार नाही. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या रागाने सारंगकडे पाहते. सारंग मात्र निमूटपणे तिथून निघून जातो. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, सारंगची भीती खरी तर ठरणार नाही ना? नाही नाही, काहीही झालं तरी या मायलेकींची भेट घडायला नको आणि मी ती घडू देणार नाही, असं म्हणत आता ऐश्वर्या पुढचा प्लॅन आखत असते. तर दुसरीकडे लताबाईंनी आपली बॅग भरायला घेतलेली असते. ज्यावेळी लताबाई बॅग भरत असतात त्यावेळी त्यांच्या हाती ते स्वेटर मिळतं आणि ते स्वेटर पाहताच लताबाईंना जानकीचा चेहरा आठवतो. आपल्या मुलीला कितीतरी वर्षानंतर त्यांनी असं डोळे भरून पाहिलेलं असतं, तिला केलेला स्पर्श त्यांना आठवतो आणि ते स्वेटर त्या उराशी घेत खूप रडू लागतात. आता लताबाई तेही स्वेटर बॅगमध्ये भरतात आणि बॅग भरून निघत असतात आणि त्याचवेळी त्यांचंच मन त्यांच्यासमोर येऊन उभं राहतं आणि विचारतं, लता अगं कुठे निघाली आहेस? लताबाई विचारतात, कोण आहेस तू? तर आता त्यांचं मन त्यांना म्हणतं, मी जानकीची आई. लताबाई म्हणतात, काय? अगं मी आहे जानकीची आई, तू नाही. लताबाईंचं मन लताबाईंना म्हणतं, नाही गं, अगं तू कशी असशील जानकीची आई? अगं मी जानकीची आई आहे, जी आई जिने जानकी लहान असतानाच तिला मधुभाऊंच्या आश्रमात सोडलं होतं आणि त्यानंतर तिच्यापासून दूर निघून गेली. तू असूच शकत नाहीस गं, अगं तू तर कपटी बाई आहेस, पैशासाठी हापापलेली, लाचार झालेली आणि या लाचारीतच स्वतःच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करणारी, हो की नाही? लताबाई म्हणतात, नाही गं, मी असं नाही केलंय, हे सगळं काही माझ्यातून चुकून घडलंय. लताबाईंना खूप पश्चाताप होत असतो. तर आता लताबाईंचं मन लताबाईंना म्हणतं, हो का? अगं तूच तर तुझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केलाय, तिचं गोकुळ हसतं खेळतं घर आज असं रडताना पाहतेस, हे कोणामुळे घडतंय? तुझ्याचमुळे ना? अगं तिच्यावर जीवापाड प्रेम करणारी तिची सासू, आईसारखी माया करणारी तिची सासू तुझ्यामुळे दुरावली आहे. अगं स्वतःच्या लेकीचा संसार उद्ध्वस्त करून तुला काहीच वाटत नाहीये का? लताबाई म्हणतात, खरंच मला पश्चाताप होतोय आणि म्हणूनच मी ठरवलंय की इथून निघून जायचं, नाही माझ्या मुलीच्या आयुष्यात यायचं, नाही तिचा संसार उद्ध्वस्त करायचा. हे सगळं काही मला खरंच सहन होत नाहीये. मी माझ्या मुलीच्या समोरही जाऊ शकत नाही. माझी मुलगी मला नाही माफ करणार. तिला जर कळालं की ही तीच आई आहे ज्या आईने तिचा संसार उद्ध्वस्त केलाय तर तिला काय वाटेल? नाही, मी नाही जाऊ शकत तिच्यासमोर. आता लताबाईंचं मन लताबाईंना समजावतं आणि म्हणतं, नाही लता, तू चुकतेस. अगं आयुष्यात तुम्ही पहिल्यांदा वेगळे झालात, तुम्हाला तुमच्या परिस्थितीने वेगळं केलं, परंतु शेवटी नियतीने तुम्हाला जवळ आणलंच ना. अगं या घरात तू आलीस, कपटी मनाने का होईनास, परंतु शेवटी मुलीच्या घरात तू पाऊल टाकलंसच ना.
अगं या नियतीने तुम्हाला एकत्र आणलं. एक गोष्ट लक्षात ठेव, आई आहेस तू आई, आणि आईसमोर कोणीही चुकू शकत नाही. अगं आईसमोर नशीब काय करू शकत नाही तर नियतीचं काय घेऊन बसली आहेस? नियती तर आईसमोर झुकतेच गं, आणि तू शेवटी आई आहेस आणि आईला मुलगी नक्कीच समजून घेईल. आणि एक गोष्ट विसरू नकोस, तुझी जानकी म्हणजे समजूतदार आहे आणि ती नक्कीच तुला समजून घेईन गं. नको अशी करूस. गेली कित्येक वर्ष, खरं तर आयुष्यभर तुझी जानकी तुला शोधत होती. आयुष्यभर माझी आई कोण असेल, माझी आई कुठे असेल हाच प्रश्न तिच्या मनात होता. आत्तापर्यंत ती स्वतःच्या आईला शोधत राहिली. खरं तर तिला कायमच वाटत राहिलं की मी अनाथ आहे आणि खरं तर ती अनाथ नाही आहे. तिला सर्वजण अनाथ म्हणून हिणवत राहिलेत, परंतु तिची आई असतानासुद्धा ती अनाथ होती. लता, एक गोष्ट विसरू नकोस, जेव्हा मुलगी आई असतानासुद्धा अनाथ असते आणि तिला आई नसतानाही अनाथ असते, मग एक गोष्ट लक्षात ठेव, जर मुलीला आई नाही म्हणून ती अनाथ असेल तर आईलासुद्धा मुलगी नाही म्हणून आईसुद्धा अनाथ असते आणि म्हणूनच तूसुद्धा अनाथ आहेस. अगं अशी तिला सोडून जाऊ नकोस आणि तिला तुझी ओळख पटवून दे. काही झालं तरी तू तुझ्या मुलीला सोडून अशी जाऊ शकत नाहीस. लताबाई म्हणतात, कुठल्या तोंडाने तिच्या समोर जाऊ? मला नाही वाटत माझी मुलगी माफ करेल. लताबाईंचं मन म्हणतं, करेल, तुला तुझी मुलगी नक्कीच माफ करेल, ती तुला समजून घेईल. तर आता लताबाई म्हणतात, हो, मी माझ्या मुलीला नाही सोडून जाणार. लताबाई त्यांच्या हातातील बॅग खाली ठेवतात, परंतु त्यांच्या मनात प्रश्न येतो तो म्हणजे रणदिवे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीबद्दल. लताबाई म्हणतात, पण तिचा नवरा मला माफ करेल का? एकीकडे त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून या घरात आली ती म्हणजे माझ्या मुलीच्याच नवऱ्याची आई म्हणून, आणि आज जर त्यांना कळालं की मी जानकीची आई आहे तर त्यांना काय वाटेल? म्हणजे आपल्या जानकीची आई अशी वागू शकते, खोटेपणाने या घरात येऊन कपटी मनाने स्वतःच्याच मुलीचा संसार उद्ध्वस्त करू शकते. तिच्या सासू सासऱ्यांना काय वाटेल? नाही नाही, तिचा नवरा, तिचे सासू सासरे मला माफ नाही करणार, त्यामुळे मला जानकीला नाही भेटायचं आहे, मला जायचं आहे इथून. लताबाईंचं मन म्हणतं, म्हणजे तू तुझ्या मुलीला न भेटताच इथून निघून जाणार आहेस का गं? अगं तू तुझ्या मुलीचा एकदा विचार कर. तिच्या माथी लागलेला अनाथ हा शब्द तुला जर मिटवायचा असेल तर तुला तिला भेटावंच लागेल. लताबाई म्हणतात, कुठल्या तोंडाने तिच्या समोर जाऊ? नाही, माझी मुलगी मला माफ करणार नाही. लताबाईंचं मन लताबाईंना समजावण्याचा प्रयत्न करतं, परंतु लताबाई मात्र थांबायला तयार नसतात. लताबाई रडतच म्हणू लागतात, काय सांगू मी माझ्या मुलीला, अनाथ आश्रमाच्या पायरीवर तुला सोडून गेले आणि आज काही पैशांसाठी लालसेपोटी तुझा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी परत तुझ्या आयुष्यात आले. आणि हे जर तिला कळालं तर तिला त्रास नाही का होणार? आयुष्यभर माझी आई कुठे आहे, माझी आई कुठे आहे, स्वतःच्या आईला शोधणारी जानकी जेव्हा तिची आई तिच्या समोर येईल तेव्हा तिला पश्चाताप होईल की माझी आई का आली माझ्यासमोर, ही मला माझ्या आयुष्यात नको आहे, असं नाही का वाटणार तिला? असं म्हणत लताबाई खूप रडत असतात. लताबाईंना खूप पश्चाताप होत असतो. आपण जे काही वागलो आहोत ते चुकीचं आहे हे लताबाईंनाही कळत असतं.
परंतु परिस्थितीच अशी होती की ज्या परिस्थितीमध्ये लताबाईंसमोर दुसरा कुठलाच पर्याय नसतो आणि म्हणूनच हे सगळं काही त्यांनी केलेलं असतं. खरं तर त्यांना माहीतही नसतं की हे आपल्या मुलीचं घर आहे, परंतु आता सत्य कळाल्यानंतर त्यांना या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होत असतो आणि हे सगळं काही ते आपल्या मनासमोर बोलून दाखवत असतात, आपलं मन मोकळं करत असतात. आता लताबाई बॅग घेऊन निघत असतात. लताबाईंचं मन लताबाईंना मोठ्यानेच आवाज देत म्हणतं, लता थांब, तू कुठेही जाणार नाहीयेस आणि आता तू कुठेही निघून गेलीस तरी एक गोष्ट विसरू नकोस, जानकी तुझा शोध घेणारच आहे आणि जेव्हा जानकीला कळेल की तूच तिची आई आहेस जिने तिचा संसार उद्ध्वस्त केला, खोटं बोलून तिच्या संसाराची राखरांगोळी केली, तेव्हा तिला काय वाटेल याचा विचार केला आहेस का तू? आता मात्र लताबाईंच्या समोर मोठाच प्रश्न उभा राहतो. लताबाई आपली बॅग खाली ठेवतात आणि म्हणू लागतात, नाही, असं पळ काढून नाही चालणार. काही झालं तरी माझ्या जानकीला कळायलाच हवं की मीच तिची आई होते. माझी द्विधा मनस्थिती झाली आहे, परंतु काय करू, कसं सांगू तिला की मीच तिची आई होती. मला काही करून माझं हे सत्य जानकीपर्यंत पोचवायलाच हवं. आणि त्याचवेळी लताबाईंचा लक्ष जातो तिथे असणाऱ्या डायरीवर आणि म्हणूनच लताबाई आता आपल्या मनातील भावना त्या डायरीत लिहून ठेवायचं ठरवतात. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीच्या उशाशीच बसून असतो. तिचा हात हातात घेऊन तिच्याकडे पाहत असतो. जानकीची ती अवस्था ऋषिकेशलाही पाहवत नसते. ऋषिकेशच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. जानकी अजूनही शुद्धीवर न आल्यामुळे ऋषिकेशला खूप काळजी वाटत असते आणि त्याचवेळी ओवी त्या ठिकाणी येते आणि ऋषिकेशला विचारते, बाबा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू, बाबा तुम्ही जर असे रडत राहिलात तर ते आईला आवडणार नाही. आई जर आता उठली आणि तिला कळालं की तुम्ही रडत आहात तर ती तुमच्यावर ओरडेल, रागवेल. तुम्ही प्लीज रडू नका ना. ऋषिकेश म्हणतो, नाही गं बाळा. आता ओवी विचारते, बाबा माझी आई कधी शुद्धीवर येईल? ऋषिकेश म्हणतो, नक्कीच शुद्धीवर येईल, नको काळजी करूस. ओवी म्हणते, आई माझी कालपासून उठली नाही आहे, तिला बरं वाटेल ना? ऋषिकेश म्हणतो, हो बाळा, तू काळजी करू नकोस, तुझ्या आईला काहीही होणार नाही. ओवी बाळा जा बरं, तू होमवर्क करून घे. ओवी म्हणते, बाबा माझा बाकी सगळा होमवर्क झाला आहे, मॅथ्सचा राहिला आहे आणि मॅथ्सचा होमवर्क करताना मला हेल्प तर लागतेच. आता आई असती तर आईने मला हेल्प केली असती, परंतु आईला बरं नाही आहे, मग तुम्ही मला हेल्प कराल ना? चला ना माझ्यासोबत. ऋषिकेश म्हणतो, ओवी बाळा, अगं आईला अशा परिस्थितीत एकटं सोडून येणं मला नाही गं शक्य आणि हिच्याजवळ कोण थांबेल सांग ना. म्हणून ओवी बाळा तू करशील का तुझा अभ्यास? परंतु त्याचवेळी लताबाई त्या ठिकाणी येतात आणि म्हणू लागतात, मी आहे ना, मी बघेन, मी थांबेन हिच्याजवळ. तर आता ऋषिकेश लताबाईंना विचारतो, तू थांबणार आहेस? अगं तुला तर ही तुझ्या रूममध्येही नको होती ना, तू तर हिला म्हणाली होतीस की माझ्या रूममध्येही यायचं नाही, मग आता कशी का तू इथे थांबणार आहेस? तुला चालणार आहे का? एका रात्रीत असा काय बदल झाला की आता तू जानकीची काळजी घेण्यासाठी आली आहेस? लताबाई म्हणतात, नको रे असं बोलूस, अरे मला माहीत आहे ती परिस्थिती वेगळी होती, परंतु शेवटी जरी ती माझी सून असली तरी मला ती मुलीसारखीच आहे ना. असं म्हणत लताबाई आता ऋषिकेशला म्हणतात की तू जा ओवीसोबत, मी इथे थांबेन.
तुझ्या बायकोला मी काहीही करणार नाही, मी नक्कीच तिची काळजी घेईन. आता ऋषिकेश लताबाईंवर विश्वास ठेवतो आणि तिथून निघून जातो. ऋषिकेश निघून जाताच आता लताबाई जानकीच्या चेहऱ्यावरून मायेनेच हात फिरवतात आणि म्हणतात, माझी बबडी एवढीशी होती त्यावेळी माझ्या मागे पुढे करायची, हळूच आई अशी हाक मारायची आणि कडेवर घेतलं की फक्त माझ्या मागे पुढे करायची, माझा पदर कधीच नाही सोडायची. आणि मी मात्र आमचा पदर कायमचा दूर केला, एकमेकांची ताटातूट केली. ही खरं तर माझ्यावर परिस्थितीच तशी होती की माझ्या बबडीला माझ्यापासून वेगळं करावं लागलं. परंतु एक आई म्हणून कायमच खंत होती गं, माझ्या मुलीला मी माझ्यापासून दुरावलं आहे. त्यानंतर आपली भेट कधीच घडली नाही, परंतु आज अशा रीतीने आपण एकत्र आलोत की मी माझ्या तोंडाने सांगूही शकत नाही आहे की मी तुझी आई आहे. पण माझ्या मनातील सगळ्या वेदना, माझ्या मनातील भावना मी ह्या पत्रात लिहिल्या आहेत, तू वाचशील ना गं? आता लताबाई जानकीच्या समोरच असतात आणि त्याचवेळी जानकीला शुद्ध येते. नकळतच जानकी आई अशी हाक मारते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सौमित्र आता सर्व पुरावे घेऊनच घरी आलेला असतो. सौमित्र येताच सर्वांना आवाज देऊ लागतो. ऋषिकेश विचारतो, काय झालंय सौमित्र, काय घडलंय ते सांग. सौमित्र म्हणतो, ऋषिकेश ही बाई फ्रॉड आहे. ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट सौमित्र, तू कोणाबद्दल बोलतोयस कळतंय का? ती माझी पार्वती आई आहे. सौमित्र म्हणतो, नाही, ही पार्वती आई नाही तर ही लता कारखानीस आहे. आता मात्र जानकी लताबाईंना बोलते, बोला आता तरी सत्य सांगा, हे सगळं काही तुम्ही ऐश्वर्याच्याच सांगण्यावरून केलं होतं ना, सांगा ना. आता मात्र लताबाई शांतच होतात. इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर आता लताबाई त्यांचं सत्य सांगतील का की आपणच जानकीची आई आहोत आणि हे सगळं काही ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच केलं होतं? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.